हॅलो फ्रेंड, Vijayshrivlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर तन्मय रोहित तनिष्का गेलेले आहे ट्युशनला, तर मी चालले जरा बाहेर. बाहेर म्हणजे इथेच चालले जरा I am जवळ, काम आहे आणि काहीतरी खायचं पण आहे, त्याच्यामुळे <laughs> चालले. आणि चहा पण प्यायचा आहे. तर म्हटलं की चला ह्यांना घेऊन चालले सा, कारण तिथे चहा चांगला भेटतो, ह्यांनीच पाजलेला, मग तेव्हा आपण तिथलं चहाची सवय लागली. मग ह्यांना म्हणलं की चला तिथं चहा पिऊया. हे बोलायला घरी बनव, मी म्हटलं नको तिकडे बनवूया. तिथे एक पिंपल आलेलं सारखं वाटायला मध्ये मध्ये, तर काय माहिती चेहऱ्यावरती खूप पिंपल्स आले वाटतं. नाही बघा, एक डाग पण राहिले तसेच. तर आता एक काहीतरी करायला लागेल घालवण्यासाठी. तर मग यांना बोलले की चहा तिकडेच पिऊया, मी काय घरी बनवत नाही. तर मग आता निघालोत आम्ही. तर हे तयार होतात, मी झाले, मी असेच जाणार आहे, कारण इथे जवळच आहे, लांब नाही खूप. त्याच्यामुळे मग म्हटलं की चला असंच जाऊया म्हणून. आणि Sandwich वगैरे पण आणायचा विचार चालू आहे. Sandwich पण खायचं, इच्छा झाली आहे Sandwich खायची, तर म्हटलं मग घेऊन येते तिकडून. तर चला जाऊया. तर निघाले मी आता. इथल्या मेडिकलजवळ गाडी थांबवली होती, मला इथं मेडिकलला गेले, पुढच्या मेडिकलमध्ये आले. Sandwich पण मला पुढेच घ्यायचं आहे, त्याच्यामुळे पुढे चालले. तर आमचा चहा पिऊन झालाय. तर घरी जाताना Sandwich घेऊन जायचं मला, कारण मुलं पण बोलत होते, कालच बोलले होते की मम्मी Sandwich खायचं आहे, Sandwich खायचं आहे, आणते आणते म्हणून मग काय त्यांना घेतलंच नाही. तर आता घेते आणि मग घरी जाते. त्याच्यानंतर मग मुलं ट्युशनहून येतील तेव्हा खातील. तर आता घरी आले आणि घरी येताना तनिष्काला पण घेऊन आले. तन्मय आरोही तर आलेच, म्हणजे बाजूला जातात ते ट्युशनला, तर दोघांना घेऊन आले. आणि हे बघा स्पेशल Sandwich आणलं आहे मी तिथलं. तर बघूया, पहिल्यांदाच आणलं आहे हे स्पेशलवालं, तर त्याची टेस्ट वगैरे कशी आहे बघूया आपण. काढ गं. हे आरू चल, Sandwich नाही खायचं तुला, आवडत नाही
ओ कसं आहे ही पेंटिंग बनवली.
पीटी करून. चला
One two three.
<coughs>
Wow.
हम्म, छान आहे. थांब थांब, काढ हे हळूच.
चाइना.
तर छान आहे Sandwich.
वाव.
इथे हे करणार, प्रेस करणार.
ह्याचं काय करणार?
<laughs>
मी खाते एवढं.
ठीक आहे, खावा. तर या Sandwich खायला. दोन दिवस कालपासून पोरं बोलत होते, मम्मी खायचंय खायचंय खायचंय. मग म्हटलं की चला जाते यांच्यासोबत आणि आणते. त्यांना माहिती नव्हतं की मी आज आणणार आहे म्हणून. माहीत होतं?
मम्मा,
कोणालाच माहीत नव्हतं मी आणणार आहे म्हणून. मग यांच्यासोबत गेली आणि आणलं. बोल.
आणि मी तुम्हाला एक सरप्राईज द्यायला माझी एक्झाम आहे.
हां हो, त्यात सरप्राईज आहे.
सरप्राईज.
<laughs> हा, रोहीचं सरप्राईज सरप्राईज टाटा फिश.
आणि आणि मराठीचं लय इझी आहे.
हा, रोहीचा झाला मोये मोये.
आता.